नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आई आजी आणि अक्षय मधुमतीला डावलून तिच्या अंगावरून पाय देऊन आता कंपनीत निघून जातात. इकडे मधुमतीला खूप राग आलेला असतो. तेव्हा आता रमाकांत म्हणतो की अगं आजी, तू अशी वागली नसती तर हे झालंच नसतं. तेव्हा आता मधुमती म्हणते की गपय, तू मला शिकू नको. तेव्हा आता आनंद म्हणतो की आजी, तू काकेबरोबर असं नाही वागू शकत. तेव्हा आता मधुमती म्हणते की आता तू मला शिकवायला निघाला का, गप्प बस. तर तेवढ्यात आता पुढे जान्हवी म्हणते की हे बघा आजी, तुम्ही रिस्पेक्टफुल बोला, तो माझा नवरा आहे. आणि आता मधुमती जान्हवीला म्हणते की ए सटवे, आता तू मला शिकवायला चाललीस का? कमरेला पदर खोच आणि स्वयंपाकघरात कामाला लाग, बाई जातीने कसं. तर लगेचच आता जान्हवी मोठ्याने ओरडत म्हणते की काय हो, बाई जातीने सतत सतत करत असतात. रमाकांत आता जान्हवीला समजावू लागतो, पण जान्हवी म्हणते की नाही काका, आता मला बोलू द्याच आणि आता यांना ऐकावंच लागेल. आणि प्रत्येक वेळेस या बाई जातीला मध्ये घालून मला बोलत असतात. पण बाई ही ट्रेडिशनल पण असते आणि त्याचबरोबर मॉडर्न असून प्रोफेशनल पण असते, हे आत्ता मी यांना सांगते. जान्हवी म्हणते की पण फायनली आता मी यांचे नियम पाळू शकत नाही. तेव्हा आता मधुमतीला राग येतो आणि म्हणते की काय बोललीस तू, माझे नियम पाळणार नाही? तर जान्हवी म्हणते हो, अजिबात पाळणार नाही. जान्हवी म्हणते की हो, तुम्ही आम्हाला जे फॉलो करायला सांगताय ना ते आता मला जमणार नाही. आणि अक्षय जे काही तुमच्यासोबत जे वागलाय ना ते सुद्धा अगदी बरोबर आहे, असे जान्हवी आता मधुमतीला ठणकावून सांगते. राग येऊन मधुमती आता जान्हवीला म्हणते की तू जर तुझ्या आजी सासूसारखी वागली ना तर मी काय करील ना तुला माहितीच नाही. हाताची घडी घालून जान्हवी म्हणते की काय करणार आहात हो तुम्ही? तेव्हा आता मधुमती म्हणते काय करणार बघ, आता मी तुला दाखवतेच. आणि रागाने मधुमती आता जोराने जान्हवीच्या कानाखाली मारण्यासाठी हात उगारते, पण तेवढ्यात आनंद आता मधुमतीचा हात धरतो आणि म्हणतो की आजी, अगं हे काय करतेस तू आणि या घरात हे असलं काही चालणार नाही. तेव्हा आता हात हिसकावत मधुमती आनंदला म्हणते की ती माझी नातसून आहे, तेव्हा मी काय बी करू शकते. तर आता मधुमतीकडे बघत आनंद म्हणतो की त्या अगोदर ती माझी बायको आहे. आणि आनंद म्हणतो की या घरात कुणावरही हात उगारलेला आम्ही खपवून घेणार नाही आणि ही तर माझी बायको आहे. रमाकांत म्हणतो की अधिकाराने ना तू तिला वाटेल ते बोल ना, जो तुझा अधिकार आहे त्याप्रमाणेच बोल, असे मारायला कशाला निघालीस? मधुमती म्हणते की चल तू गप्प राहा, मोठा आला मला अधिकार सांगायला. इकडे आता देविका ही घोटाळेसोबत आता माहीला शोधण्यासाठी बाहेर पडलेली असते. देविका आता घोटाळेला म्हणते की अहो, तुमच्यासारखा माणूस मी अख्ख्या जगात बघितला नाही. अहो, किती मोठ्या मुश्किलीने माहीला पकडलं होतं, पण केवळ तुमच्यामुळे माही हातातून निसटून गेली. देविका म्हणते की हा माणूस कोण होता तिच्यासोबत? तेव्हा आता घोटाळे म्हणतात की कुणीतरी काका होता. देविका म्हणते की हा काका कुठून आला आता? घोटाळे म्हणतो की नाही माहिती. तेव्हा आता देविका म्हणते तुम्हाला माहिती तरी काय असतो?
देविका म्हणते की हा नीलमध्ये आला होता, पण त्यालासुद्धा मी बाजूला केलं होतं. घोटाळे म्हणतो की मॅडम, हा नील नेमकं कोणत्या टीममध्ये आहे, आपल्या की त्यांच्या? तेव्हा आता देविका घोटाळेला म्हणते की शटऑफ, गप्प बसा. आणि तेवढ्यात आता नीलचा देविकाला फोन येतो. तेव्हा आता देविका म्हणते की नील, मी आता खूप टेन्शनमध्ये आहे, तुला मी नंतर कॉल करते. नील म्हणतो की ऐका ना देविका मॅम, अहो त्याचं असं आहे, मी तुम्हाला चॅलेंज दिलं होतं की माहीला मी तुमच्यासमोर घरी घेऊन येईल आणि तुमच्यासमोर घेऊन जाईल. ते चॅलेंज मी पूर्ण केलं. तेव्हा आता देविका म्हणते की पण मला तर कळलं ना, माझ्या विरहीत नेणार होता. तेव्हा आता नील म्हणतो की मला असं वाटतंय देविका मॅम की तुमच्या लेवलप्रमाणे खेळण्यासाठी तुम्हाला नील मिळाला म्हणजे मिळालाच. नील म्हणतो की पण मला काय वाटतं की देविकासुद्धा इतनी बडी खिलाडी नाही आहे, काय वाटतं तुम्हाला? तर रागाने देविका फोन ठेवते. इकडे आता पाटील इन्स्पेक्टर हे आता मुकादमांच्या घरी येतात. तेवढ्यात आता शशिकांत आणि सीमा बाहेर येते. तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की आम्ही रमाविषयी थोडंसं बोलण्यासाठी आलो आहे. तेवढ्यात आता सीमा म्हणते की काय बोलायचं रमाबद्दल? अहो रमा तुम्हाला कुठे सापडली का, कुठे दिसली का, कुठे ती? असे आता वेगवेगळे प्रश्न सीमा ही पाटील इन्स्पेक्टरला करते. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की मागच्या एक महिन्यापासून आम्ही रमाला सर्चिंग करतोय, पण आमच्या हाती तर काहीच लागलं नाही आणि मला आता खात्री वाटते की यापुढे आमच्या हाताला काहीच लागणार नाही. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की हे बघा, सर्चिंग ऑपरेशनमध्ये आम्हाला काही वस्तू मिळाल्यात आणि त्या वस्तू आम्ही तुम्हाला देण्यासाठी आलो. एवढ्यात आता पाटील इन्स्पेक्टर हवालदाराकडे असलेली ती पिशवी आता सीमाकडे देतात आणि म्हणतात की या वस्तू आम्हाला सर्चमध्ये सापडल्या होत्या, त्या घ्या. सीमा आता त्या वस्तू बघू लागते आणि आता पाटील इन्स्पेक्टर हे निघून जाताच आता पटकन सीमा ती पिशवी उघडते आणि त्यातील आता रमाचे घड्याळ, रमाचे कानातले कुंडले, सगळ्या वस्तू बाहेर काढते आणि म्हणते की या आपल्या रमाच्या वस्तू आहेत. तेव्हा आता सीमा भावूक झालेली असते, तर शशिकांत हा सीमाकडे बघू लागतो. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की सीमा स्वतःला सांभाळ, नाही तर अक्षय आला आणि त्याने या वस्तू बघितल्या ना तर लगेचच इकडे सीमा ते घड्याळ शशिकांतला दाखवते आणि म्हणते की हे बघा रमाचं घड्याळ, जुनं होतं पण दररोज रमा हे घड्याळ घालायची. तर आता सीमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्या घड्याळाकडे बघत सीमा म्हणते की रमाची ही शेवटची आठवण उरली होती आणि तिच्या बाबांची ही शेवटची आठवण होती. त्यानंतर तिचे बाबा गेले मात्र, पण रमा ही हरवून गेली. तेव्हा आता डोळे पुसत आता त्या घड्याळाकडे सीमा बघू लागते, पण ते घड्याळ आता शशिकांत आपल्या हातात घेतो आणि म्हणतो की सीमा, रमा गेली पण अक्षयसाठी आपण माहीला ह्या रमा बनवून आणू शकतो. तेव्हा आता सीमा ही शशिकांतकडे बघू लागते आणि शशिकांत म्हणतो की सीमा, माहीला रमा बनवून आणायचं ही एक चांगली संधी आहे. सीमा म्हणते की म्हणजे कसली संधी? आणि आता शशिकांत म्हणतो की हीच वेळ आहे अक्षयला रमाच्या याच्यातून बाहेर काढण्याची.
शशिकांत म्हणतो की हे घड्याळ जर माहीने घातलं तर अक्षयचा थोडा तरी विश्वास बसेल की हीच रमा आहे म्हणून. आणि ताबडतोब आता सीमा ते घड्याळ घेऊन आता माहीकडे येते आणि माहीला प्रेमाने तिच्या हातात ते घड्याळ घालते. ते घड्याळ बघून माही देखील आता खूप खुश झालेली असते. तेव्हा आता सीमा म्हणते की माही ऐक ना ग, हे रमाचं घड्याळ आहे, तिच्या बाबांनी तिला दिलेली ही शेवटची आठवण आहे. तेव्हा आता माहीसुद्धा आता बाबांचं नाव काढताच त्यामध्ये हरवून जाते. तेव्हा आता सीमा म्हणते की रमाच्या बाबांची ही शेवटची आठवण तुझ्या हातात घालून तू कायम तशी जपून ठेवशील ना ग. तर आता माही ही सीमाला हो असे म्हणत संमती देते. तर आता सीमा म्हणते की जेव्हा तू रमा बनून मुकादमांच्या म्हणजे आमच्या घरी येशील ना ग माही, तेव्हा हे घड्याळ हातात घालून तू आमच्या घरी यायचंच आणि विसरू नकोस बरं का. माही म्हणते ठीक आहे. तेव्हा आता सीमाकडे बघत नैना म्हणते की सीमा काकू, तुम्हाला खरंच असं वाटतं का आपली रमा परत येईल म्हणून? तेव्हा आता विचार करत सीमा म्हणते की अगं नैना, आशा असते ना गं आशा, ती माणसाला जगण्याची नवी उमेद देते. तेव्हा आता जोपर्यंत अक्षयला आशा आहे आणि उमेद आहे ना, तोपर्यंत मला सुद्धा आशा आहे, कारण माझा अक्षयवरती पूर्ण विश्वास असल्याचे आता सीमा ही नैनाला सांगते. इकडे आता शशिकांत हा सकाळी आता व्यायाम करू लागतो. तर आता माही ही शशिकांतचा व्यायाम घेत असते. शशिकांत थकतो. तेव्हा आता माही म्हणते की शशिकांत अंकल, अजून घामही आले नाही आणि एवढ्या लवकर कसे थकलात? अजून आम्हाला आपल्याला 50-50चे 2 सेट करायचे. शशिकांत म्हणतो की हे काय करतोय? इकडे आता माही म्हणते की शशी अंकल, मी तुम्हाला काहीतरी स्पेशल नाव ठेवते, कारण मी सीमा आंटीला कशी क्यूट आंटी म्हणते तसं तुम्हीसुद्धा डॅशिंग आहेत ना, तेव्हा असं स्पेशल तुम्हाला नाव ठेवलं पाहिजे. शशिकांत म्हणतो की कशाला आहे ते बरं आहे. शशिकांत म्हणतो की कशाला दुसरं नाव? तर माही म्हणते की अहो, देविकाच्या घरी येऊन त्या दिवशी तुम्ही हिरोसारखे मला सोडवलेत. माही म्हणते की बघा ना, तुम्ही बंदूक घेऊन छानपैकी अशी एंट्री केली आणि हिरोसारखं मला सोडवलं, बघा ना. शशिकांत म्हणतो की कशाला दुसरं नाव? तर माही म्हणते नाही नाही, आणि पुन्हा विचार करत आता माही ही शशिकांतचं नाव शोधते आणि म्हणते की आलं, माझ्या ध्यानात आलं. तर शशिकांत म्हणतो काय? तेव्हा आता माही म्हणते की कूल ड्यूट. तेव्हा आता शशिकांत खुश होतो. तर माहीसुद्धा आता शशिकांतला टाळी देते. आणि तेवढ्यात आता अभिषेक हा बाहेर येतो. तर आता गार्डनमध्ये व्यायाम करत असताना शशिकांत अभिषेकला बघतो आणि पटकन आता माहीला त्याच्या आड बाजूला लपवतो आणि म्हणतो की अगं अभिषेकाला पळ. तेव्हा आता माही म्हणते की हा कोण अभिषेक? तेव्हा आता लगेच शशिकांत म्हणतो की अभिषेक हा अक्षयचा भाऊ खूप डेंजर आहे बरं का. आणि तेवढ्यात आता आभ्या हा शशिकांतला बघतो आणि हळूहळू आभ्या आता शशिकांतकडे एकटक नजरेने बघत येऊ लागतो. तर आता माही तेथून गेलेली असते. पटकन आता शशिकांत पुन्हा आता व्यायाम करू लागतो.
तेव्हा आता अवाक होत अभ्या म्हणतो की काका तुम्ही चक्क, तर शशिकांत म्हणतो की हो रे, मी वर्कआउट करतोय. तेव्हा आता शशिकांत म्हणतो की रोज सकाळी व्यायाम केल्याने मन आणि शरीर टवटवीत राहते. ते ऐकून आता आभ्या म्हणतो की दररोज सकाळी तुम्ही मॉर्निंग वॉक करत होतात. आणि आता आनंद होऊन खुश होऊन अभिषेक म्हणतो की खरंच काका हे खूप चांगलं आहे आणि हे सगळं बघायला आज रमा हवी होती. आणि लगेचच अभिषेकला आता रमाची आठवण आलेली असते. अभिषेक म्हणतो की काका तुम्ही किती छान वर्कआउट करता आणि तुम्ही हे वर्कआउट असेच कंटिन्यू करा, मी येतो असे म्हणत आता अभ्या तिथून निघून जातो. इकडे आता माही ही नैनासोबत आता गार्डनमध्ये फिरत असते. तेव्हा आता नैना म्हणते की माही चल, कुणी बघेल इकडे. तेव्हा आता माही म्हणते की मला नाही यायचं आहे गं तिकडे, अगं इथे किती सुंदर आणि रम्य ठिकाण आहे, मला ना इथून जाऊशीच वाटत नाही. तेव्हा आता नैना म्हणते की माही असं काय करतेस गं. आणि आता त्या गार्डनमध्ये माही ही नैनाशी बोलत असते आणि त्या गार्डनमध्ये इकडे तिकडे फिरत असते. आणि तेवढ्यात आता त्या रात्रीच्या अंधारात अक्षय हा बाहेर येतो आणि गार्डनमध्ये कुणीतरी असल्याचा आता संशय अक्षयला आलेला असतो. त्या गार्डनकडे बघत आता अक्षय म्हणतो की गार्डनमध्ये कुणीतरी आहे वाटतं आणि अशा वेळेला गार्डनमध्ये कोण असेल असे म्हणत आता त्या गार्डनकडे बघत संशयाच्या नजरेने अक्षय आता पुढे पुढे जाऊ लागतो. आणि एका झाडाच्या आड बाजूला आता माही ही नैनाला काहीतरी सांगत असते आणि त्याच वेळेस आता माही ही तिचा हात हलवून इकडे तिकडे काहीतरी सांगत असताना माहीच्या हातातील ते रमाचे घातलेले घड्याळ आता पाठीमागून आता आलेल्या अक्षयला दिसते. आणि रमाचे ते घड्याळ बघून आता अक्षयला मोठा धक्का बसलेला असतो. तर हातवारे करत इकडे माही ही नैनाला समजावून सांगत असते. आणि आता त्या घड्याळाकडे बघत पाठीमागून अक्षय म्हणतो की रमा म्हणजे रमाचं घड्याळ म्हणजे रमा परत आली की काय. आणि तेवढ्यात आता नैना आणि माही अक्षयचे ते बोलणे ऐकतात. आणि आता अक्षयचे ते बोलणे ऐकताच इकडे नैना आणि माही एकमेकींकडे बघतात. तर पटकन आता नैना माहीला खुणावते आणि माही ही तिच्याकडील घड्याळ आता नैनाकडे देते. तर पटकन नैना आता ते घड्याळ तिच्या हातात घालते आणि पटकन आता माहीला तेथून जाण्यासाठी सांगते. त्याच वेळेस आता इकडे खुश होऊन हसतच अक्षय हळूहळू आता त्या घड्याळाच्या दिशेने पुढे पुढे येऊ लागतो. आणि तेवढ्यात आता अक्षय हा नैनाचा हात धरतो आणि नैनाला लगेच त्याच्याकडे ओढतो. तर नैनाला बघून आता अक्षयला मोठा धक्का बसतो आणि अक्षय म्हणतो नैना तू आणि हे घड्याळ. तर लगेचच पाठीमागून सीमा तिथे येते आणि म्हणते की अरे हो अक्षय, मीच नैनाला इथे बोलावलं होतं. तेव्हा आता अक्षय म्हणतो की तू कशाला. तर लगेच अक्षय म्हणतो की पण हे घड्याळ या नैनाकडे कसं. तेव्हा आता सीमा म्हणते की अगं रमा जेव्हा नैनाकडे गेली होती ना तेव्हा नैनाकडे ती घड्याळ विसरली होती, तेच द्यायला आली ती अक्षय. तेव्हा आता अक्षय म्हणतो की पण हे कसं शक्य आहे, रमा हे घड्याळ तिचं घड्याळ विसरू शकत नाही, कारण हे घड्याळ तिच्या वडिलांची आठवण आहे आणि तिच्या वडिलांची आठवण ती कधीच विसरत नव्हती आणि त्यामुळे रमा हे घड्याळ कुठेच काढत नव्हती. त्यामुळे हे घड्याळ तुझ्याकडे कसं आलं असे आता अक्षय नयनाला बोलतो. नयना म्हणते की अहो मी खरंच सांगते, ती माझ्याकडे विसरली होती आणि म्हणून मी ते परत देऊ करण्यासाठी आले. तेव्हा आता अक्षय म्हणतो की हिच्याकडे कधी गेली होती रमा? सीमा म्हणते की अरे ती म्हणते तर ठेवूयात ना आपण तिच्यावरती विश्वास. आणि अक्षय आता नयनाला म्हणतो की घड्याळ काढ, रमाची आठवण आहे माझ्या ती. पटकन आता अक्षय नयनाच्या हातातील ती घड्याळ आपल्या हातात घेतो आणि नयनाकडे बघू लागतो. ते घड्याळ आपल्या हातात घेत अक्षय हसतच म्हणतो की माझ्या रमाची आठवण आहे ही. पटकन आता सीमा म्हणते की अरे नयना तेच तर द्यायला आली होती. आणि आता सीमा म्हणते की अरे रमाचं घड्याळ फायनली मिळालं ना आपल्याला, तेव्हा जा बरं तू आतमध्ये जा. तर ते घड्याळ घेऊन आता अक्षय हा आतमध्ये जातो. तर आता इकडे सीमा ही रागाने नयनाकडे बघते आणि कपाळाला हात देऊन म्हणते की या माहीचं काही खरं नाही, एक ना एक दिवस ती आपल्याला खड्ड्यात घालणार आहे आणि मला तर आता या माहीवर अजिबात विश्वास नाही राहिला. तर नयना म्हणते की माझासुद्धा. सीमा म्हणते की प्रत्येक वेळेस काही ना काही गडबड करून ठेवतेच आणि पुढे सुद्धा जर हिने काही गडबड केली तर काय काय करायचं. सीमा म्हणते की बरं तरी आपलं नशीब अक्षयने तिला बघितलं नाही आणि नैना तू एक काम कर, मागच्या दाराने पटकन आता तिला गेस्टरूमकडे घेऊन जा. तेव्हा आता नैना म्हणते हो हो सीमा काकू मी लगेच जाते. आणि पटकन आता नैना ही माहीला परत गेस्टरूममध्ये घेऊन जाण्यासाठी तिकडे जाते. नैना म्हणते की पण सीमा काकू अक्षयने जर परत विषय काढला तर काय करायचं? तेव्हा आता सीमा म्हणते की देव करो आणि असं काहीच न हो. तेव्हा आता सीमा म्हणते की जोपर्यंत अक्षयच्या समोर माही ही रमा बनून येत नाही तोपर्यंत आपल्याला काळजी घ्यायची आणि सगळं काही सांभाळायचे नाही ना. इकडे आता माही ही गेस्ट रूममध्ये येऊन कॉटवर एकटक नजरेने बघत आता विचार करत झोपलेली असते. तर तेवढ्यात नैना तिथे येते आणि म्हणते की ए माही. तर माहीचं काही लक्ष नसतं. पुन्हा आता नैना ही माहीकडे बघू लागते आणि ही कसला विचार करते. तर आता चुटकी वाजवत नैना ही माहीला भानावर आणू लागते, पण तरीसुद्धा माहीचं लक्ष नसतं. तेव्हा आता नैना ही माहीसमोर बसते आणि आता माहीने तिच्या गालाला हात लावत आता माहीसमोर बघत असते. तेवढ्यात पटकन नैना आता माहीचा हात बाजूला करते. तेव्हा आता माही रागावत म्हणते की काय करते यार, प्रत्येक वेळेस मला असं डिस्टर्ब करत असतेस. तेव्हा आता नैना म्हणते की माही कसला विचार करत होतीस? तेव्हा आता नैना म्हणते की काही आवाज नाही, काही गडबड नाही, काही ओरडणे नाही, कोणता राग नाही, एवढी का शांत आणि कोणत्या विचारात होतीस?
नैना म्हणते की हे बघ माही, तू अशी शांत बसू नकोस, मग मला भीती वाटायला लागते. असे म्हणत आता नैना ही माहीचा हात धरते. तेव्हा आता माही म्हणते की नैना, तुला का भीती वाटते यार? माही म्हणते की अगं मी वर्किंग करते. नैना म्हणते हे कसलं आलंय आता वर्किंग? माही म्हणते की हे बघ, रमा बनून आता मी त्या घरात जाणार आहे की नाही, तेव्हा आता रमा तिथे काय काय करत होती आणि मला काय काय करावं लागणार यासाठीचं मी विचार करते आणि रमा तिथे बनून गेल्यानंतर काय काय करायचं याचासुद्धा मी विचार करत होते, म्हणजेच वर्किंग करत होते, बरोबर ना नैना? तेव्हा आता माई म्हणते की त्यासाठी ते घर मला सगळं माहिती असणं गरजेचं आहे. हे ऐकून नैना म्हणते की अगं टवळे, तू गेली होतीस ना तिथे, मग तुला माहीत झालं असेल ना कुठे काय काय आहे ते. आई म्हणते की हे बघ, मला तू एकतर टवळी म्हणू नकोस, मी तुला काय म्हणायचं सांगितलं, मी तुला सगळं काही मी तुझं ऐकते ना, आणि तू जे जे सांगेल, तुम्ही जे जे सांगताल रमासाठी जे जे काही करायचं ते सगळं मी कळते, तेव्हा मला प्रेमाने काय म्हणायचं असं मी तुला सांगितलेलं आहे तेच मला म्हण. नैना म्हणते मी तुला तेच सांगते, त्या दिवशी तू तिथे गेली होतीस ना. माई म्हणते मी तुलाही सांगते की त्या दिवशी मी गेले होते, पण त्या दिवशी मला पळत पळत पुन्हा यावं लागलं ना. विचार करत नैना म्हणते की ठीक आहे, सीमा काकूसोबत मी बोलते आणि काहीतरी प्लान करून तुला त्या घरात न्यावंच लागेल. पटकन नैना आता सीमाला सगळी हकीकत सांगते आणि म्हणते आपल्याला माहीला जर रमा बनवून त्या घरात न्यायचं असेल तर माहीला ते घर सगळं माहीत असणं आवश्यक आहे नाही का? सीमाला सुद्धा आता नैनाचे म्हणणे पटलेले असते. आता एक आयडिया करते आणि सगळ्यांना आता फिल्म बघण्यासाठी तिकिटे काढून सगळ्यांना फिल्म बघायला घेऊन जाते. त्याच वेळेस मात्र अक्षय आणि आई आजी कंपनीतून घरी येतात आणि दरवाजा उघडा बघताच आता अक्षयला मोठा धक्का बसतो. अक्षय आई आजीला म्हणतो की आई मगाशी म्हणाली होती की सगळ्यांना घेऊन ती फिल्म बघायला जाणार आहे आणि गेलीसुद्धा, मग दरवाजा उघडा कसा? पटकन आता अक्षय आणि आई आजी आतमध्ये जातात. तर त्याच वेळेस आता अक्षय आणि आई आजी आतमध्ये जाऊ लागताच इकडे नैनाला संशय आलेला असतो आणि कोणीतरी आलंय हे कळताच नैना ही आता माहीला घेऊन वर जाऊ लागते. त्याच वेळेस आता आई आजी ही पायऱ्या चढून वर जाऊ लागते. तर काय कशाचा तरी धक्का लागून माहीकडून एक आता गोष्ट खाली पडते आणि तिचा आवाज होतो. तेवढ्यात आता शशिकांतसुद्धा तिथे आलेला असतो आणि शशिकांत आई आजीकडे येतो. तर अक्षय म्हणतो की तुम्ही इथे? तर शशिकांत म्हणतो की हो, अरे ती मांजर होती म्हणून कसला तरी आवाज आलाय पडायचा, तुला काय वाटलं? तर अक्षय म्हणतो की तुम्ही हे असं का बोलता? त्या दिवशी आईसुद्धा मांजर आली मांजर आली असं मला सांगत होती, नक्कीच काहीतरी गडबड आहे. हे आता अक्षयच्या लक्षात आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे नैना आता माहीला जान्हवीच्या बेडरूममध्ये लपवते आणि माही आता जान्हवीच्या बेडरूममध्ये असते, पण आई आजी आता जान्हवीला बघायला जान्हवीच्या बेडरूमचा दरवाजा उघडते. त्याच वेळेस आता आई आजी ही पाठमोऱ्या माहीला बघते आणि म्हणते की कोण आहे? आणि आता माहीला देखील मोठा धक्का बसतो. तर पाठीमागून आई आजीने माहीला आता रंगेहात पकडलेलं असतं आणि आता रंगेहात पकडलेल्या माहीची घाबरगुंडी उडालेली असते. आई आजीने आता माहीला समोर बघितलेलं असतं, तेव्हा आता आई आजीच्या तावडीतून माही ही निसटणार का? तर सीमा आता माहीला रमा बनवून पुन्हा कशी मुकादमाच्या घरी आणते आणि जेव्हा आता माही ही रमा बनवून अक्षयच्या समोर येते त्यावेळेस आता अक्षय हा कोणते पाऊल उचलतो आणि पुन्हा आता माही ही रमा कशी होते हे बघण्यासाठी आणि आता खरोखर माही हीच रमा असल्याचे सत्य कसे समोर येते, नील देविकाचे प्रॉपर्टी लुबाडण्यासाठी आता चाललेले ते सत्य आणि आता त्यासाठी रमाला माही करून आता पुन्हा देविकाने घरी घेऊन येत आता तीच खरी रमा असल्याचे सत्य आता माही कशी सगळ्यांच्या समोर आणते आणि पुन्हा आता रमा आणि अक्षयचा नव्याने कसा संसार सुरू होतो हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.